आज आपल्या सोबत आहे बघा कोण आलाय, पाहुणा आलाय, प्रभू. प्रभू
कपुरे खाने वाला लड़का काला.
ही जे डायरेक्ट ब्रँडेड बघ दिसतंय. बुरे का हे बघ, हे बघ दोन कुर्ल्या बघ कवटाच्या. ही जे दोन दोन कुर्ल्या कवटाच्या, दोन्ही काल्या मस्त, दोन्ही फुल भरलेल्या आहेत दिसताना. बघ कवटावरती दिसताना लाल भरक, नुसत्या भरल्याच आहेत सगळ्या, म्हणून सांगते भरलेल्या भरलेल्या सगळ्या बघा, सगळ्या भरलेल्या आहेत. चिंबोऱ्या पहिला. हे बघताय आपला चिंबोरीचा कालवण, चिंबोरीचा आंबट, चिंबोरीचा रस्सा. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा खाडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे चॅनलमध्ये. तर मंडळी आज असणार आहे fishing आणि cooking, म्हणजे तुम्हाला आज चिंबोऱ्या पकडून एकच झोरा टाकणार चिंबोऱ्यांना, एक झोरा टाकू डायरेक्ट फक्त काढू आणू आणि त्या चिंबोऱ्यांची जबरदस्त recipe तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. मस्त आता फक बांधते पटापट पटापट, कारण पाणी उदान एवढं मोठं असल्यामुळं पाणी एवढा फास्ट येते ना, काय सांगू तुम्हाला, लय पटापट पाणी येते. थोडे एक झोरा होताना डायरेक्ट छाती याचा, म्हणजे जिथं काहीच नसतं, पाणीच नसतं, जिथं कोठं असतं तिथं कमरं पाणी होतं एक झोऱ्याला, आवरा फास्ट पाणी येते. उदान आहे ना मोठा आहे, त्या मोठा उदान आहे. चला मी मस्त पटापट पटापट फक बांधते, नंतर जाऊ टाकाला, बाकीची पद्धत चिंबोऱ्या बिंबोऱ्या दाखवू. जिटान बसलो ना थोडासा वेळ पाण्याची वाट बघतून, कारण जर सुकव टाकीत गेलो ना तर कोलं वाटोला लावतीन सगळा, पण थोडासा वाट बघतून पाणी आलं का पाण्याच्या सोबत टाकत जाऊ. थोडीशी वाट बघली पाण्याची, आता जातून टाकी. भीती फक्त एकच आहे का कोलनची, बाकी काय आम्हाला भीती नाही. रेडियम आहे, पहिली chimbori आहे.
हो. खावाची लायकीच्या या बस असल्या काल्या काल्या मस्त. काय बोलताय आम्हाला, काय आमचा बोलताय ना, कवटाची कुर्ली जे कवटाची कुर्ली पाहिजे का, ती जे कवटाची कुर्ली दिसते कवट प्रशांत,
एकदम कडक.
कुर्ला ना कुर्ली तर तिच्या तिच्या खरं पाणी झालं तर खरं येणार फिरत या. ही जे डायरेक्ट ब्रँडेड बघ दिसतंय, डोलीची सारखी. ही बघ डोल पाहिजे होतं, डोलीच्या चिंबोऱ्या पाहिजे का, ही जे डोलीची चिंबोरे. हे बघ डायरेक्ट परत आली, डायरेक्ट कवटाचीच आहे बघ, सरळ सरळ दिसते. तर
हम्म.
बारीक आली, हे बारीक आहे, ही आणून आपला पोट भरायचा नाही. आता आया बारीक का आली, कारण काल आया आम्ही फक्त टाकलेलं, रशी हलत होती लगेच समजते चिंबोरे आहे ती. आया फग होतं काल, आया टाकलं होतं आम्ही, तरी पण आयाच टाकलं बघ परत आज बघलास. बुरे थांब
ए
जेली एक बघ, एक फाटल्यांशी बघ दिसतंय, मोठी जेली बारकी आली. हे लाईनला हे सात आठ बघ काल होता आमचा, त्या असतील पण त्या वर येतात. हे बघ, हे बघ दोन कुर्ल्या बघ कवटाच्या, दोन्ही कवटाच्यात बघ. काल पुन्हा एक बघा दोन आलते ना कुर्ला कुर्ली, आठवते कुशल, कुर्ला कुर्ली होती ना काल.
कुर्ला इसने कुर्ली कुर्ली आहे.
येऊ तिथं नेला बघ, हे बघ प्रशांत कुर्ला आता लावला वाटला पुन्हा.
नाही तोरलं जा. आता सगळं सगळंच गेलं असते.
एक नंबर क्वालिटी,
शंभर टक्के गॅरंटी, गॅरंटी कोण देगा, हम देगा. ही कवटाचीच आहे परत सेम लाल भरक, हे बघ दिसतंय
एक नंबर क्वालिटी.
लाल भरक. ही जे दोन दोन कुर्ल्या कवटाच्या दोन्ही काल्या मस, हे बघ दोन्ही भरलेल्या, दोन्ही फुल भरलेल्या दिसताना बघ कवटावरती दिसताना लाल भरक दिसली का प्रशांत?
आ
ही बघ चल
आहेच असेल दादा.
तीन टाकलं ना, हे तोरला नेला नेला वरीत नेला.
नेलाय.
हे बघा कोलनची करणी, जिटान काय केलाय काम, फक्त तोरून नेला.
ये जे ठेव.
कुर्ली कुर्ली दुसरं नाव नाही आलं म्हणताय, फक्त कवटाच्या कुर्ल्या शेतान बा, दुसरा काहीच नाही. आपलं त्याच पाहिजे ना, नुसत्या बोलतो भरले चिंबोऱ्याचा आंबट बनवायचं आहे. हे बघ
नंबर क्वालिटी आहे.
बिना शिंगराचा यो याला कोणती तरी बिलान आकऱ्या लागल्या नाही याचा आक्रम उरलं. हे बघ आता पटापट आपण चिंबोऱ्या आहे ना तोडून घेऊ, कारण आपला बनवायच्यात मस्त सागरने सगळं सामान आणलंय. या काय धरा धर धरा धर मोर चिंबोऱ्या एक नंबर गवले ना आपल्याला. हे दाखवते कशा कवटाच्या एक चिंबोरीच्या ॲटम म्हणून दाखवते.
तू चूल मांडा मी
काय?
चूल एकच चूल करू ना,
हे बघ भरल्या चिंबोऱ्या खाबस नुसत्याच भरल्या चिंबोऱ्या.
भात नाही बनवायचा ना.
नांग्या टाकू काळून नांग्या टाकू वरण
कापायला लागेल ना ते तुला. तो परातचे परात आहे बघ कापायला. परात रात राहायला कुठं मग?
आता आपल्याकडे काय दादाकडे किंवा माझ्याकडे कुठेतरी आहे.
कशी आहे भरलेली crab एग्स. या अशा चिंबोऱ्या सगळ्या आपण आहे ना आता साफ करू मस्त एकदम, आणि त्याची जबरदस्त recipe तुम्हाला मी दाखवणार.
पत्रावळी घेते, पत्रावळी घे.
चला आज recipe बनवणार स्पेशल माणूस आहे सागर.
हे बनवणार आणि आम्हाला खाऊ घालणार.
आज आज आपल्या सोबत आहे बघा कोण आलाय, पाहुणा आलाय प्रभू. प्रभू
जालनावरून
लाइक करो, फॉलो करो.
प्रभू नाही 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 प्रभू तो डायलॉग होते ना आपला, चिंबोरा दिख रहा है
तो हेलो गाइस, तो गाइस आपको पानी बॉटल दिख रहा है, वो भी दिख रहा है आपको, चिंबर दिख रहा है भरे वाली, वो भी दिख रहा है आपको, गरीब भाई दिख रहा है, वो भी दिख रहा है आपको, उनका चश्मा दिख रहा है, वो भी दिख रहा है आपको, चिप दिख रहा है, वो भी दिख रहा है। भाई सबको तो दिखता है, लेकिन फॉलो का बटन है वो नहीं दिखता. फॉलो करो जल्दी, लाइक करो और फॉलो करो.
पटापट पटापट नुसत्या बघा आता जोडला तुम्हाला सांगितलं की नुसत्या भरल्या नुसत्या भरल्या नुसत्या भरल्या. बघा खरंच खोटा नाही सांगत, नुसत्या भरल्याच आहेत सगळ्या, म्हणून सांगते भरल्या भरलेल्या. बाबा हे बघ सगळ्या बघा सगळ्या भरलेल्या, सगळ्या एकूण एक chimbori भरलेली निघतंय. विचार करा तर कवटी तिची फुटली तर chimbori अंड्याची आहे.
राईचं तेल.
आला नाही आज दिवस.
तर आता तेल गरम झालंय. आपण कधी पण राईच्या तेलात बनवतो ना तर खूप लोकांना सहन होत नाही, राईच्या तेलात कोण खाणार वगैरे, वास येतो. तर हे सिक्रेट आहे राईच्या तेलात. मोठमोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राईच्या तेलात बनवतात जेवण, पण तुम्हाला माहिती सुद्धा नाही पडणार की राईच्या तेलात बनवलंय. त्याचं सिक्रेट हे ते आहे की तेल पहिला नीट गल गरम झाला पाहिजे, त्याचा कलर थोडासा लाईटली चेंज झाला पाहिजे, त्याच्यानंतर असं ह्यो पाणी टाकायचं.
याला बोलतात तेल फोडणे. जर तुम्ही असं तेल फोडला ना तर मग तुम्हाला राईच्या तेलाचा वास येणार नाही, कोणाला माहिती पण नाही पडणार की तुम्ही राईच्या तेलात शिजवलं. लय लोक बोलतात राईच्या तेलात मटण खूप छान लागतं, की लोक असं पहिला तेल फोडतात, तुम्ही डायरेक्ट खायला जाता, कसं काय कळणार तुम्हाला बनवतोय कसं ते पण तर बघा पहिला. हा त्याच्या घरात नाही पण मी बोललो बाजूला आहे सोय, काय प्रॉब्लेम नाही. हा टाक प्रभू.
ते बघा बघताय मस्त आपल्या चिंबोऱ्या सगळ्या धुल्यान पूर्ण साफ केल्यान. पुन्हा एकदा सांगताय आपण कवटी का उपटतो chimbori ची, त्याचं कारण सांगताय. कारण त्याच्या आतमध्ये ज्या या पिसड्या असतात इथं ते कार लागतात, कारण ते त्याचं फिल्टर असतात. त्या जर कारल्या नाही तर ती चिखोल असतं, चिखलाचं पाणी असतं त्याच्यात राहील आणि मग तो आपल्या कालवणात मिक्स होईल. ज्या कवटी सगळं टाकतात त्यांच्यासाठी कवटी काढून पूर्ण साफ करून घ्यायची. असं नाही का ती छोटी होतं, शेवटी खावाला जेवढी भेटायची तेवढीच भेटतं. हे बघा हे आपल्या मस्त chimbori आता साफ करून घेतल्या आणि आता त्याची जबरदस्त सागर recipe बनवणार आहे आपण. फक्त आज खाणार, कारण आम्ही पकडताना जाम दमलो. तर आता याची पुढची जिम्मेदारी सागरची, ती बनवीन येते ना आग लावी.
मसाले.
आणि तू त्याच्या डोळ्यानं उडला मसाला, तो तो पाटी दाखव त्याला, दाखव कोणी सांगितलं तुला पाटी उभारला, डोळ्यानं उडला मग मसाला त्याचे. आता मसाला टाकला, जरासा तेलावर मसाला भाजलाय आणि आता टाकूया पाणी. जरासा पाणी टाकला म्हणजे नीट मसाला ना चरचरल भाजून घेऊ. पण आता मोठी आग लावणं गरजेचं आहे भाई, लवकर लवकर कुड्या आणि आणि टाकायला, कारण मोठी आग लावणं गरजेचं आहे, तर मसाला आपला नीट भाजून होईल आणि चव चांगली लागेल चिंबोऱ्यांना. कोथिंबीर पुदिना बारीक चुरून. चला आता चिंबोऱ्या टाकूया आणि चिंबोऱ्या पहिला मसाला भाजून घेऊया, नंतर पाणी. गणेश भाई ग्रेव्ही किती बनवायची सांग, तेवढा पाणी टाकायला. आणि भाई chimbori शिजलेली आहे, बघू शकता, हंड्रेड पर्सेंट ओके. जेवायला बसूया आता.
कोण
तर मस्त आपला आता कालवण झालाय, चिंबोरचा कालवण झाला आणि आज आपल्यासोबत प्रभू आहे. प्रभू शिंगरू खात आहे. तो पहिल्यांदा खात शिंगरू?
हा नाही नाही, दादा सोबत खूप वेळा खाल्लाय.
काय
<laughs> सागर आहे, सागर कपुरा किंग.
बनता ना कपूर.
कपुरा किंगचा इकडं काम चालू आहे कपुरा बनवण्याचा. नादच नाही. कपुरा गुगलला जर तुम्ही सर्च केलात ना कपुरा किंग तरी सागर.
हा, तर डायरेक्ट ऐसा दिसेल,
आणि तुला काय सर्च करायला लागतंय?
कपुरे खाने वाला लड़का काला.
कपुरा खानेवाला काला लडका सर्च केलात ना तर प्रभू येतोय.
यो दिसेल.
आयडेंटिटी बनवून ठेवल्यात साठी. पण भारी आहे, म्हणजे एकदम पहिल्यांदा मी असं भेटलो प्रभूला, भारी वाटला, पण
मला पण खूप चांगलं वाटलं गणेश भैयाला भेटून.
मस्त वाटला प्रभू. चला आता आपण घेऊ जेवायला, कारण भरपूर उशीर झालाय, आपली सगळी पोरं भुकावली आहेत. हे बघताय आपला चिंबोरीचा कालवण, चिंबोरीचा आंबट चिंबोरीचा रस्सा, काम पच्चीस. आता मस्त त्या झाकणामध्ये वततंय आणि घेतून आम्ही खावला सुरुवात.
और करे पहले लाया
काम पच्चीस बाबा बाबा खाबस.
ये देखो,
तर चला मस्त आता बघताय मग आपला ताट भरून आलं, म्हणजे तो डायरेक्ट मोठा परत आहे त्याच्यामध्ये बदलले. आणि आता घेतले एकेकाने खाया, कशी खायला सुरुवात. प्लेटा दाखव रे कशा भरायला सुरुवात केली एकाने. चिंबोऱ्या सागर कुशल आहे तिकडे, ते माणसाला दाखव.
पहिला गोड घेतलाय गावाला.
आपला कॅमेरामॅन आज त्यांनी कल्टी मारली आम्हाला, त्याला काही समजलं नाही आम्ही काय बोललो. चला मस्त आपली प्लेट प्रत्येकाने बघा, प्रत्येकाने अशा प्लेटी भरून घेतल्या ना, आम्ही पण घेणार भरून. आपण का मागं राहायचा. रस्सा बघताय ग्रेव्ही, आम्ही ग्रेव्ही मुद्दाम जास्त नाही घेतली, भाकरी होत्या म्हणून. याची सागरने बनवलेली ग्रेव्ही जाम भारी होतं, कारण आम्हाला मागच्या वेळची जरा आठवण आहे, अनुभव आहे जरा.
अनुभव आहे.
मागच्या वेळी जबरदस्त झालेली त्यांनी बनवलेली. चला हसते हसते खाऊ या, तुम्ही तुम्ही या सोबत खा, एन्जॉय करा. आम्ही मस्त तांदळाची भाकरी आणि आपली आजची recipe एन्जॉय करतो.
हम्म घ्या.
तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला भेटा कोणा शकत नाही व्हिडिओ. बाय.